नमस्कार मित्रांनो आज आपण नवगण राजुरी या ठिकाणी मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत इथेच बाहेर वेशीच्या बाहेर महादेवाचं एक छोटंसं अगदी सुंदर मंदिर आहे ह्या मंदिराचं आपण महादेवाच्या पिंडीचं आपण दर्शन घेऊ आपण आता तुम्ही पाहत असाल की ही आ, जे नौगणराजुरी नो आहे नोगणराजुरीमध्ये जो गणपती आहे अतिशय जुना गणपती आहे चार गणपती आहे हा इथे आपण आता दर्शनासाठी जाणार आहोत ही जुनी ऐतिहासिक यश आहे तुम्ही पाहू शकता मंदिर अतिशय खूप सुंदर असं मंदिर आहे आणि ह्या मंदिरात मधील क्षेत्र मंगलमूर्ती राजुरी इथे हे मंदिर स्थित आहे पाहू शकता मी आतमधील मंदिर अतिशय खूप सुंदर असं मंदिर आहे आपण आता मंदिराच मंदिरामधील श्री गणेशाचं दर्शन घेणार आहोत मित्रांनो महाराष्ट्रात श्री गणेशाचे अष्टविनायक रूप प्रसिद्ध आहेत परंतु मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामधील नवगण राजुरी हे गाव नऊ गणपतीसाठी विशेष प्रसिद्ध आहे या गावात नवगणेशाचे अधिष्ठान आहे असं प्रसिद्ध हे गणेशाचं मंदिर आहे या गावामध्ये गणपती असल्यामुळे या गावाला राजुरी असं नामकरण झालेलं आहे अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाने या ठिकाणी तपश्चर्या करून या नवगणाची स्थापना केली आहे त्रेतायुगात रावणाने सीतेचे हरण केल्यानंतर प्रभू श्रीराम यांनी या गणेशाचे दर्शन घेऊन सीताशोध सुरू केला होता अशी आख्यायिका आहे आजही मंदिरात श्रीरामाच्या पादुका आहे राजुरी गावाच्या परिसरात गावाच्या परिसरात ऋषीमुनीचे आश्रम होते पश्चिमेला बालव ऋषीचा आश्रम होता म्हणूनच या डोंगरी भागाला बालाघाट असेही म्हटले जाते आता आपण श्री गणेशाचं दर्शन घेतलं आहोत तर दर्शन घेतल्यानंतर आपण लगेच तुम्ही पाहू शकताय अतिशय खूप सुंदर मंदिर आहे आता आपण आ, श्री गणेशाच्या समोर असणारं कासो याचं दर्शन घेऊन श्री गणेशाचं जे काही वाहन आहे मंदिर त्याचंही आपण दर्शन घेणार आहोत आता आपण श्री गणेशाचा आशीर्वाद घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता तुम्हाला पूर्ण मंदिराच्या साईडनीही फिरून दाखवणार आहे किती त्या गणेश शिलाला किती मुख है एक शिला है अन्न चार बाजू क्या शिले श्री गणेश मुख है पहू शकता है चार बाजू श्री गणेश मुख एक शिला है अतिशय खूब सुंदर अशी मूर्ती आवश्यक देऊन दर्शन केलं जय श्रीराम पाहू शकतो तुम्ही श्री गणेशोत्सव अतिशय खूप सुंदर असणाचं जय आता आपण दर्शन घेतल्यानंतर लगेच आता आपण निघणार आहोत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा